तुझ्या मायेची पांघर ओढू दे देवा, तुझ्या चरणी आम्हा हात जोडू दे देवा. वाट दाव सखा पंढरीची आम्हा, हा केला तू आता धावना.
Nice meet you guys. आता पंढरपूर वारी होती आहे आणि पंढरपूर वारीसाठी श्रीरामपूर सायकलिंग क्लब यांच्याकडनं हे दुसरं वर्ष आहे आणि मी माझं पहिलं आहे, तर दुसऱ्या वर्षासाठी त्यांनी पदार्पण केलं आहे. सर रोहित सर नमस्ते, हाय. तर आता दूध सर हॉस्पिटल इथे नाश्ता करण्यासाठी थांबलोय. हे शुभम, हाय शुभम. शुभम, किती वर्ष आहे तुझं? पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षामध्ये तू वीस किलोमीटर पहिलं केलं. एकशे सत्तावीस राहिलं ना, थोडं राहिलं.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय.
श्रीरामपूर सायकलिंग क्लब त्यांचं शतशः ऋणी आहे आणि त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो. त्या त्यासाठी त्यांचं ऋण उतराई होण्यासाठी त्यांचा सत्कार आपल्या सायकलिंग क्लबचे ज्येष्ठ कडू सर हे सत्कार करतील व त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
श्रीरामपूर सायकलिंग क्लब बद्दल आणि शे- पंढरपूर वारीबद्दल दोन शब्द सांगा.
तर आमचे श्रीरामपूर सायकलिंग क्लब हे वर्ष दुसरं आहे आणि आम्ही जवळ मागच्या वर्षी पंचेचाळीस रायडर होतो, या वर्षी जवळपास त्याच्या दुप्पट झाले, ऐंशी ते नव्वद रायडर श्रीरामपूर सायकलिंग क्लबमध्ये झाले.
हां.
आणि सर्व रायडरचं मी स्वागत करतो आणि पांडुरंगाने आमचा प्रवास सुखरूप करावा अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
आणि जावळे सरांचं विशेष अभिनंदन, त्यांनी इन्शुरन्स दिलाय.
जावळे सरांचं मी विशेष अभिनंदन करतो आणि आम्हाला सरांनी सगळ्याला सुरक्षा कवच असं असं मस्त दिलं आहे. Keep moving, keep pedaling, keep pedaling.
नगरमध्ये का आता डायरेक्ट कॅसल हॉटेल नगरमध्ये स्टॉप आहे आता आमचा, झोपडी कॅन्टीनच्या अलीकडे. चलो, कीप मुव्हिंग.
जवळजवळ पंचावन्न साठ किलोमीटरच्या आसपास आलेलो आहे. आता नगर चाललेलो आहे. नगरमध्ये नाश्ता आहे, फर्स्ट पॉईंट आहे. नगरवरनं थोडा एक तासाचा रेस्ट होणार. एक तासाचा रेस्ट झाल्यानंतर पुढे रुई छत्तीसशी, रुई छत्तीसशीवरून करमाळा. तो आता मी पूर्ण इक्विपमेंट घातलेले आहेत. हेल्मेट बघू शकता, गॉगल आहे, मास्क लावलेला आहे, हँड ग्लोव्ज आहेत. हे नाश्त्याचं ठिकाण आहे नाश्ता करण्यासाठी. नगरमध्ये पोहोचलोय. नगरमध्ये तर हॉटेल क्रिस्टलमध्ये आलोय आणि आता इथं नाश्ता करण्यासाठी आम्हाला ठेवलेलं आहे. एकदम बेस्ट असं एकदम मस्तपैकी नाश्ता ठेवला आहे. जवळजवळ एकशे वीस किलोमीटर झालं आहे आणि एकशे वीस किलोमीटरचं रन करून मी आता आम्ही मिरजगावमध्ये आलो आहे, नगरवरनं मिरजगाव. आणि जेवायला त्यांनी इथं एकदम मस्त उत्कृष्ट अशी सुविधा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम भारी असं जिलेबी वगैरे, बर जिलेबी, बर्फी, चपाती, गरम गरम चपाती, मटकीची भाजी, एकदम सुंदर असं जेवण दिलं आहे.
माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू श्री पांडुरंगा, डोळ्यातून वाहे वाय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे वाय चंद्रभागा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.
फायनली आम्ही एकशे साठ किलोमीटरचं रन डन केला आहे आणि श्रीरामपूर टेक करमाळा हा एकशे साठ किलोमीटरचा रन वन डे केला आहे. आणि एक आता कार्यालय आहे रात्री, तिथे झोपण्यासाठी आम्हाला आहे.
हे सेकंड डेचं हॉटेल आहे आमचं शिवम आणि इथं आता नाश्ता करण्यासाठी थांबलोय. सो गाईज, दुसरा दिवस चालू झालाय. दुसऱ्या दिवसामध्ये आम्ही करमाळ्यावरून आता टेंभुर्णी निघालोय. सकाळचा नाश्ता वगैरे झालाय. ते आंब्याचं झाड आहे आणि रस्त्याला आंब्याचं झाड भेटले आणि लय क्वालिटी आंबा आहे. आ, साखर आहे, साखर, नुसती साखर. सायकल बघा, हे बघा, मस्तपैकी पाठीमागं एनर्जल घेतलेले आहे, पुढं पाणी आहे, पाऊच आहे. सायकल एकदम टकाटक आहे. फक्त मग आता स्टॅमिना कमी पडतोय का मला असं वाटतंय, पण सर्व ओके, काय अडचण नाही.
इकडे काहीच नाही म्हणजे.
तिकडचा तिकडचा जो पुढचा आहे.
सिंगल लाईन रोड आहे आणि अक्षरशः इतका खतरनाक लो रोड आहे की त्याच्यामध्ये डायरेक्टली ट्रक अंगावर येत आहेत. एकदम खतरनाक, <laughs> डायरेक्ट रस्त्याच्या कडेला साईडलाच व्हावं लागतंय. आणि अशा परिस्थितीत एकदम म्हणजे मला तरी असं वाटतंय की सायकलवाल्यांचं काही घेणं देणंच नाही ट्रकवाल्यांना. त्यांना आता किरकोळ समजतात ते की कट आऊ कट मारून निघून पुढे जातात. पण पाठीमा पुढून एक वेळेस ठीक आहे, पुढून आलेली ट्रक आपण समजू शकतो, पण पाठीमागून आलेल्या ट्रकचा काहीच अंदाज येत नाही. आणि ते इतक्या जोरात येतात की हवेनी सायकल पूर्ण व्हायबल होऊन जाते आणि व्हायबल झाल्यानंतर ती थोडी क रस्त्याच्या कडेला येऊन जाते. पोहोचलोय हॉटेल अतिथी इथे टेंभुर्णी. अजून पंढरपूर जवळजवळ चाळीस किलोमीटर बाकी आहे. चाळीस किलोमीटर पोहोचल्यानंतर इस्कॉन टेम्पलमध्ये आत्ता स्टे आहे. सो चला बघूया लंच कसं आहे, काय आहे. हाऊज जोश?
Yes sir, hi sir.
Sir, तुमची सायकल मी सगळे चालवली आणि मला अक्षरशः असं वाटलं तुम्ही एक हत्तीवर चालतायत म्हणून. नाही, सिरियसली भयान सायकल आहे तुमची.
एक नंबर. माझी सायकल खतरनाक आहे.
हां हा, बेस्ट बेस्ट जोश.
सिंगल गिअर सायकलवर मी एवढं करतो. जोश.
एलिव्हेशन आहे, रेल्वेचं फाटक आहे, म्हणजे रेल्वेचा ब्रिज आहे आणि चांगले एलिव्हेशन. कशाला जीव, नाही तर मग सरळ वीस किलोमीटर पर्यंत गाडीत बसून घ्या आणि नंतर तुमची तुमची सायकल.
कसं आहे जेवण? क्वालिटी आहे. कसं आहे सर जेवण? जेवणाचे दोन शब्द सांगा, कशी क्वालिटी आहे?
जेवण फार सुंदर आहे एकदम. आमटी भाकरीचा आस्वाद एकदम छान आहे, तुम्ही पण घ्या.
आमटी, भात, ज्वारीची भाकर, लोणचं.
Yes yes look here.
संध्याकाळी तीन तास सायक आणि सगळीकडे सायकलवरच फिरतोय गेले पंचवीस वर्ष. स्ट्रावा हे आत सेव्हन्टी वन.
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता.
आमची ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि मी पंढरपूर इथे पोहोचलेलो आहे. आता इस्कॉन टेम्पलमध्ये आहे, हे इस्कॉन टेम्पल, आणि खूप भारी वाटतंय. आणि मुळात मला माझ्यावर विश्वास नाही आहे की मी नेमकी एवढी दोनशे ऐंशी किलोमीटरचा सायकलवरचा प्रवास कंप्लीट करून आलो आहे. आजची राईड टोटल माझी एकशे दहा किलोमीटर झाली आणि कालची राईड माझी जवळजवळ एकशे साठ किलोमीटर, एकशे पासष्ट किलोमीटरच्या आसपास होती. सो एकदम सुंदर वाटतंय.
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देत, फूल देत, पान देत, पक्ष्यांना हिरवं रान देत, श्वासासाठी ऑक्सिजन देत, सगळ्याच गोष्टी देत झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करत आपले लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी दहा झाडे लावून ठेव, दहा झाडे लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. लावायची ना मग किती लावायची? चांग भलं म्हणा सायकलिस्ट ग्रुपच्या नावानं, सह्याद्री देवराईच्या नावानं, वडाच्या नावानं, कडुलिंबाच्या नावानं, पिंपळाच्या नावानं, संत ज्ञानोबाच्या नावानं, संत तुकोबाच्या नावानं आणि विठुरायाच्या नावानं. खूप खूप धन्यवाद.
चरण स्पर्श दर्शन मिळालं विठोबाचं, रखुमाईचं आणि अ, नामदेव पायरी अगदी खूप सुंदर दर्शन झालं आणि रिंगण हा त्याच्यावरती चेरी ऑन the top, खूप सुंदर इव्हेंट झाला. Thank you so much.
मी सांगते, यावेळेस ऑर्गनायझेशन अजून जास्त, म्हणजे पहिल्या वेळेस तर होतच चांगला, अजून छान होतं. हायड्रेशन आम्हाला प्रत्येक वीस वीस किलोमीटरला, दहा दहा किलोमीटरला मिळत होतं आणि एकदम थंड बाटल्या मिळत होता लिंबू पाणीच्या, ते एकदम एनर्जेटिक होता. अं, दुप्पट सर, हार्दिक भैया, अभिमन्यू भैया, श्रवण भैया, अभी और कौन है, अ, अवताड़े सर, सब लोगों को कॉन्ग्रेचुलेशन, क्योंकि ये बहुत डिफिकल्ट है एटी लोगों को सबको मॅनेज करना, क्योंकि ऐंशी लोकांचा विचार मिळणं हे इझी नसतं. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स आणि हे समजून पुढचं हे अरेंज मॅनेजमेंट हा खूप डिफिकल्ट भाग असतो. सो कॉंग्रॅच्युलेशन. लिटरली मी तुम्हाला सांगते, हार्दिक भैया, श्रवण भैयाचं अं, पहिल्या दिवस त्यांचं मला माहिती म्हणून पहिल्या दिवशी रात्री पावणे बारा वाजता मला स्वाती वहिनींचा फोन आला की कुठे आहे ते, म्हणे स्विच ऑफ झालेला आहे, त्याची बॅग पण नाही भरलेली, तुम्हाला तीन वाजता निघायचं आहे ना. त्यावेळेस ते दोघं जेवले पण नव्हते बहुतेक आणि ते काहीतरी काही मॅनेज कर, प्रिंट आउट काढ, हे कर, त्यांचं चालू होतं. So thank.